सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद शहरात राष्ट्रीय कृषी अन्न विश्लेषण आणि संशोधन संस्थेच्या वतीने महिला मेळावा संपन्न झाला. महिलांनी जाणून घेतली विविध योजनांची माहिती. देसाई फूड्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सी एस आर फंडच्या माध्यमातून आणि नाफारी संस्था पुणे, युगंधरा बहुउद्देशीय सामाजिक संस्था सातारा, गर्जे मराठी ग्लोबल कॅलिफोर्निया यांच्या संयुक्त विद्यमाने लोणंद तालुका खंडाळा येथील पंचशील बुद्धविहारात महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून विविध व्यवसाय आणि विविध योजनांची माहिती जाणून घेतली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी लोणंद नगरीच्या नगराध्यक्षा सीमा खरात, माजी नगरसेविका शैलजा खरात, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर स्वाती शहा, रजनीताई शिंदे आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. हे आयोजन करण्यासाठी युगंधरा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सुषमा राजे घोरपडे, गर्जे मराठी ग्लोबलचे सर्जेराव पाटील, प्राची ताकतोडे, नाफारी संस्था पुणेचे account Parag Bhapkar, testing head Shrirang Pokharkar, training manager Tejashri Lokare, training head Santosh Devkate, consultancy समन्वयक प्रतीक्षा भोसले, माजी नगरसेविका शैलजा खरात, पौर्णिमा खरात, शारदा भस्मे, नूतन गायकवाड, नीलम शेळके, रेश्मा खरात, पूजा खरात, रजिया इनामदार यांनी विशेष मेहनत घेतली.
अ, आम्ही नाफारी संस्थेतर्फे आज इथे लोणंदला ट्रेनिंग घ्यायला आलो आहे. नाफारी म्हणजेच National Agriculture Food Analysis Research Institute अ, यांचं आमचं ऑफिस जे आहे ते कोथरूड पुणे इथे आहे. आता आम्ही लोणंदमध्ये जो ट्रेनिंग प्रोग्राम घेतो आहे तो सी एस आर फंडातून घेतो आहे, म्हणजे देसाई फूड्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सी एस आर फंडिंग जे आम्हाला मिळालेलं आहे नाफारीला, त्या सी एस आर फंडिंगमधून आम्ही घेतो. याच्या आधी आम्ही चार पाच प्रोग्राम घेतलेले आहेत. अ, सातारा असेल, कराड असेल, वाई आहे, अ, कवठे आहे आणि निंबोडी गावामध्ये पण आम्ही ट्रेनिंग प्रोग्राम घेतला आहे. या ट्रेनिंग प्रोग्रामचं मुख्य उद्दिष्ट आमचं हेच आहे की आर्थिक दुर्बल घटकातल्या ज्या महिला आहेत त्यांना अ, सक्षम करणे, त्यांना स्वतःच्या अ, पायावर उभं करणं, त्यांनी स्वतः फूड प्रोसेसिंगमध्ये त्यांचे व्यवसाय सुरू केले पाहिजेत, यासाठी आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. याच्यामध्ये आम्ही त्यांना अ, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना जी आहे त्याच्याबद्दल माहिती देतो, त्यांना स्कीमसाठी कसं ॲप्लिकेशन करायचं. यासोबतच काही महिलांचे अ, याआधीचे काही अ, व्यवसाय आहेत, जसं कुरडई असेल, पापड असेल, लोणची असतील, यामध्ये त्यांचे व्यवसाय आहेत, तर त्याच्यासाठी त्यांना पॅकेजिंग कसं अ, उत्कृष्ट आयडियलचे पॅकेजिंग असतं एफ एस एस आय रूल्सनुसार पॅकेजिंग, लेबलिंग आणि यासोबतच त्यांनी मार्केटिंग, डोमेस्टिक मा मार्केटिंग कसं केलं पाहिजे, यासोबतच त्यांनी एक्सपोर्टसाठी पण अ, त्यांनी विचार केला पाहिजे, याची पण आम्ही त्यांना माहिती देतो. ब्रँडिंगसाठी त्यांचा स्वतःचा ब्रँड कसा डेव्हलप केला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं आम्ही मार्गदर्शन करतो त्यांना. आमच्या नाफारी संस्थेमार्फतच आम्ही अ, युगंधरा फाउंडेशन जे साताऱ्याचे आहे, यासोबतच जे गर्जे मराठी ग्लोबल आहे, या दोन्ही संस्थांच्या मार्फत आम्ही संयुक्त विद्यमानाने हे महिलांसाठीचे प्रोग्राम आम्ही आयोजित करत आहे.
नॅशनल म्हणजे बाहेरच्या देशात जे महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांना तिथं सांडगे खायला मिळत नाहीत, पापड खायला मिळत नाही, हुरडा खायला मिळत नाही किंवा मेथकूट खायला मिळत नाही. या दुर्मिळ गोष्टी किंवा माडगं असतं, ते माडग्याचं पीठ पण महिला तयार करून विकतात बघा, जात्यावर दळलेल्या डाळी असतात, त्या सुद्धा दुर्मिळ आहेत. हा दुर्मिळ प्रकार त्यांना आपण त्या ऑनलाईन शॉपिंगवरती पोस्ट करणार आहे आपल्या. आणि ज्या महिला घरगुती करतात त्यांचं पॅकिंग आणि ब्रँडिंग सुद्धा युगंधराच्या वतीनं करण्यात येणार आहे. आता मॅडमनी सांगितलं की मी पापड आणि बिस्किट चालू करणार आहे, पण मला जीएसटी नंबर काढायला माझ्याकडे पैसे नाहीत, फूड ॲक्ट लायसन मला काढायचं नाहीये, तर युगंधराच्या नावावर जे फूड ॲक्ट लायसन आहे त्याच्या अंडरच आपण पॅकिंग करणार आणि ते तो माल we card म्हणून एक आपल्याला ऑनलाईन शॉपिंग आपण चालू करतोय आणि त्याच्यावर ते पोस्ट केले जाणार. जसं फ्लिपकार्ट अमेझॉनवरती प्रोडक्ट दिसतात तसे आपले प्रोडक्ट त्या ठिकाणी युगंधराच्या मार्फत तिथं पोस्ट केले जाणार. ऑनलाईन आलेले ऑर्डर तिथे संपर्क करून तुमच्यापर्यंत ऑर्डर्स येणार, त्याचा मेल येणार आणि त्या पद्धतीने आपण मार्केटिंग चेन करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. अजून काय शंका आहे का कुणाला?
प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.